आपण पाहतो की 28 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता ओबीसींच्या न्याय हक्कासाठी माननीय नामदार छगनजी भुजबळ यांची सभा संपन्न होते. महाएल्गार सभा या ठिकाणी संपन्न होते आणि या सभेची मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी सुरू असताना सुद्धा पाहायला मिळते. या ठिकाणी जर पाहिलं तर वॉटरप्रूफ मंडपची जी काही उभारणी सुरू करण्यात आलेली आहे, गेल्या 2 ते 3 दिवसापासून ही मंडपाची उभारणी आहे ती सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतो या ठिकाणी गेल्या 2 ते 3 दिवसापासून या महाएल्गार सभेची जी काही जय्यत तयारी आहे ती सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. या सभेसाठी जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील जे काही मंत्री आहेत पंकजा मुंडे तसेच माजी मंत्री धनंजयजी मुंडे सुद्धा या सभेसाठी उपस्थित राहणार आहे, कारण की त्यांच्या जे काही बॅनर आहे या बॅनरवरती त्यांचा फोटो असल्याने सुद्धा चर्चा पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर एकीकडे न्याय हक्कासाठी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी जे काही लढत आहेत ते म्हणजे लक्ष्मण हाके यांचा जे काही बॅनर आहे त्या बॅनरवरती फोटो नसल्याने चर्चा पाहायला मिळते, कारण की आतापर्यंत जे काही ओबीसीचे मोर्चे निघाले ते त्यांच्या नेतृत्वामध्ये बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निघालेले पाहायला मिळते. परंतु जी काही बीडमध्ये सभा होते, महाएल्गार सभा होते, या महाएल्गार सभेसाठी नेमकं लक्ष्मण हाके उपस्थित राहणार का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. कारण की आपण जर पाहिलं 28 सप्टेंबर या दिवशी रविवार आहे आणि दुपारी 4 वाजता ही महाएल्गार सभा संपन्न होते. या सभेचं जे काय आयोजन आहे ते अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाज यांच्या वतीने ह्या महाएल्गार सभेचं नियोजन केलेलं आहे. या सभेसाठी जर पाहिलं तर बीडमधील जे काही माजी मंत्री आहेत जयदत्त क्षीरसागर तसेच असताना गोपीचंद पडळकर हे सुद्धा या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. माजी मंत्री धनंजय मुंडे असतील हे सुद्धा या सभेसाठी उपस्थित राहणार असल्याने सर्वत्र चर्चा रंगली आहे. परंतु ओबीसी नेते म्हणणारे जे काही लक्ष्मण हाके हे उपस्थित राहणार का यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. माऊली न्यूज मीडियासाठी अभिजित पवार, बीड.